राज्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या तालुक्यांसाठी महाराष्ट्र शासनाने विशेष मदत पॅकेज आणि सवलती जाहीर केल्या आहेत. या योजनेत Dhule तालुका आणि जिल्ह्याचाही समावेश घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी दहा ऑक्टोबरला सायंकाळी हा शासन निर्णय पारित केला.
Dhule ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी नाशिक येथे झालेल्या बैठकीदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन ही मागणी केली होती. त्यांनी Dhule जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या मोठ्या नुकसानीची माहिती मुख्यमंत्र्यांना दिली आणि शेतकऱ्यांना विशेष मदत व सवलतींचा लाभ देण्याची मागणी केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांच्या मागणीची तात्काळ दखल घेत Dhule तालुका आणि जिल्ह्याचा समावेश अतिवृष्टी व पूर आपत्तीग्रस्त तालुक्यांमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे Dhule जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत व सवलतीची थेट लाभ होणार आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला हंगाम पाण्यात बुडला आहे. कर्जबाजारीपणाचे संकट वाढले आहे. या पार्श्वभूमीवर शासन निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या निर्णयानंतर माजी आमदार कुणाल पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहे. Dhule जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न यशस्वी झाला, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. त्यानंतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एकच आनंद व्यक्त केला आहे.